जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय TikKar Marathi S S C exams या आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर. ठीक आहे, तुम्हाला काम दिलं होतं, प्रत्येकाला एक सब सबस्क्रायबर आणायचा होता. होप सो तुम्ही आणलेला असेल, पण मला दिसत नाहीये की तुम्ही आणलेला आहे. आता जर आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत करत आहोत, S S C G D साठी आपण लेक्चर घेत आहोत, तर S S C G D साठी पाचव्या दिवसाचं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण दररोज P Y Q plus अतिसंभाव्य असे दोन्ही प्रश्न मिक्स करून आणत आहोत. दररोज दहा ते पंधरा प्रश्नांची रिव्हिजन तुमची होत आहे, त्याच्यामुळे याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. फक्त आता लक्षात ठेवायचे, जीडीला आता एक दोन महिने बाकी असतील होपसो, पण आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी वेळेमध्ये कसं उत्तर निघेल ह्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, हे व्यवस्थित शिकून घ्यायचं आहे. आणि माझा तोच प्रयत्न आहे, कारण आपल्याकडे टाइम कमी आहे, प्रश्न जास्त असणार आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित कसं सोडवायचं आहे ह्याकडे आपण पाहूयात. लेक्चरला सुरू करण्याआधी दररोज दहा वाजता माझं हे लेक्चर असणार आहे. लवकरच लाईव्ह लेक्चर स्टार्ट करूयात. लवकरात लवकर सबस्क्रायबरची संख्या वाढवून घ्यायची आहे. सध्या रेकॉर्डेड आहे. व्हिडिओ कसा वाटतो, प्रश्न कसे वाटतात हे कमेंट सेशन मध्ये सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. प्रश्नांना करूयात सुरुवात. तुम्ही असाल सगळेजण तयार तर आजचा पहिलाच प्रश्न बघूयात काय आहे. प्रश्नाकृती आहे, उत्तराकृती विचारली आहे, पण काय आहे ह्या प्रश्नाकृतीमध्ये हे जे खाली पर्याय दिले तर कोणता पर्याय ह्याच्यामध्ये फिट बसतो असं त्यांनी विचारलं आहे आपल्याला. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये पर्याय क्रमांक चार बी आणि सी, पूर्ण वर्तुळ, पण इथून त्रिकोण गेलाय म्हणजे हा बसत नाही आणि असं चांदणी कुठेच नाहीये. मग एक आणि चार मध्ये कुठलं बरोबर आहे तेवढं एकदा पाहायचंय आपल्याला. ठीक आहे, आता बघा मधून एक वर्तुळ गेलेलं आहे, बरोबर आहे. बघा हा अर्ध वर्तुळ आहे. ठीक आहे, आता या वर्तुळाच्या वरतून अशी इथे कुठे रेष चालली आहे का, नाही, बरोबर, त्याच्यामुळे हे चुकलं आणि म्हणून कुठला बरोबर आलं, पर्याय क्रमांक चौथाच बरोबर आलं. कुठून केवढा भाग दिलाय मी इथे तुम्हाला सांगते बघा. ठीक आहे, असा एवढा भाग तुम्हाला दिलेला आहे पर्याय क्रमांक चार मध्ये, समजला आहे. पुढे प्रश्न बघूयात. पुन्हा प्रश्न आकृती उत्तर आकृती विचारली आहे. मोकळा त्रिकोण, एक डॉट, दोन डॉट, तीन डॉट, चार डॉट, चार, इथे दोन, इथे तीन, इथे तीन, चार डॉट असलेला एकच पर्याय, पर्याय क्रमांक दुसराच, सोपा होता. पुढे बघा, प्रिपेअरला E R A P E R P, कम्पेअरला E R A P M O C, डिस्पेअरला प्रश्नचिन्ह. चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. प्रिपेअर, प्रिपेअर हा शब्द कसा लिहायचा आहे? असा E R A P E R P. Compare, compare हा शब्द कसा लिहायचा आहे? E R A P M O C. मग आता डिस्पेअर उलट लिहिलाय शब्द, ठीक आहे, असा R I A P S E D. कुठे आहे रे असा पर्याय? पर्याय क्रमांक चार मध्ये, बरोबर आहे. डिस्पेअर, डिपसेअर झाले, फक्त या दोघांमध्ये गडबड होती. समजतंय व्यवस्थित? पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत, त्याआधी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. काय आहे प्रश्न? सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत T R I F L E D ला Y Q N E Q D I आणि ब्रीफला G Q N D K असे लिहिले जाते. त्या सांकेतिक भाषेत फाल्टर ला कसे लिहिले जाईल? फाल्टरच आहे हा. K Z Q S J Q, K Y Q T H P, K Z Q S H R, K Y P S J Q. Trifled. Okay, T R I F L E D, B R I E F, F A L T E R. बघूया. Y Q N E Q D I, G Q N D K. बघूयात. बघा, टी अधिक पाच वाय, क्यू आर एक मागे, आय अधिक पाच एन एक मागे, अधिक पाच एक मागे, अधिक पाच. ठीक आहे. पुन्हा B C D F G, पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे, सेम, पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे एक ने मागे. ठीक आहे. F G H I J K बरोबर आहे. झेड क्यू एस कॉमन आहे. ई च्या पुढे पाच पद जे येणार, आर च्या आधी क्यू येणार. पर्याय एक आला, पर्याय सी चुकला. एक एक पद, एक पद पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे एक ने मागे, पाच ने पुढे एक ने मागे, या पद्धतीने काय केली आहे ती सिरीज गेलेली आहे सांकेतिक भाषेची. समजलाय आता प्रश्न व्यवस्थित? पुढल्या प्रश्नाकडे वळूयात. काय आहे पुढला प्रश्न पाहूयात. इंग्रजी शब्द डिक्शनरी मध्ये खालील शब्दांचा क्रम कोणत्या पर्यायामध्ये दिसतो? Lastly, latex, large, laminate, ladle. Option चार दिलेले आहेत. ठीक आहे. बघा असे प्रश्न, हा प्रश्न कंपल्सरी आहेच. आता सगळीकडे L A L A L A L A L A common. S T R M मध्ये सगळ्यात पहिले डी लॅडल, त्याच्यानंतर एस टी आर एम मध्ये चौथ्या नंबरवर लॅमिनेट, पुन्हा लॅमिनेट झालं, लॅडल झालं. आर टी एस मध्ये आर लार्ज, नंतर लास्टली सगळ्यात शेवटी लेटेक्स. ऑप्शन म्हणजे पर्याय काय आहे? पाच चार तीन एक दोन आहे, दोन एक नाहीये. पाच चार तीन एक दोन, पर्याय दुसराच. पर्याय दुसरा काय आला? योग्य आला. पुढला प्रश्न पाहूयात काय आहे. R L M T Q N J X double P J B O R D F. प्रश्नचिन्ह ऑप्शन दिले U T N B T N U A N T A J A T U N. बघा आरच्या आधी क्यू, क्यूच्या आधी पी, पीच्या आधी ओ, ओच्या आधी एन, एक एक ने मागे, बरोबर आहे. L M N O P Q R S T, R झालं, ठीक आहे. एम दोन पद आधी जे, दोन पद आधी जी, बरोबर आहे का? सॉरी तीन तीन, जीच्या आधी तीन पद आणि याच्या आधी तीन पद. A T W X Y Z A B C D. असं आहे का रे? असं आहे का? पटकन सांगा कसं आहे मग, कसं आहे मग? चार चारचा फरक आहे. अरे वा. टी नंतर डब्ल्यू एक्स वाय अधिक चार झेड, झेड आहे का? अधिक चार काय आहे? बी आहे. बी च्या पुढे चार काय आहे? एफ आहे. एफ च्या पुढे चार काय आहे? जे आहे. याच्यावरून उत्तर काय आहे? N T A B, sorry A J. पहिला पद एक एक ने मागे, दुसरं पद दोन ने पुढे, तिसरं पद तीन ने मागे, चौथं पद चार ने पुढे. एक दोन तीन चार आहे, फक्त एक ने पुढे, दोन ने मागे, तीन ने पुढे, या पद्धतीने केलेला आहे. ठीक आहे, जाऊ पुढल्या प्रश्नावर. हम्म चला, विधान आणि निष्कर्षाचा प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे? काही दिवे घड्याळ आहे, सर्व घड्याळ पुस्तक आहे, काही पुस्तकं दगड असतात. आता सर्व घड्याळे पुस्तकं, सर्व घड्याळे पुस्तकं आणि काही पुस्तकं दगड.
आणि काही दिवे घड्याळ, काही दिवे घड्याळ या पद्धतीने येणार तुमची आकृती. पुढे बघा, काही दिवे दगडाचे, काही दिवे दगडाचे आहेत का? नाही आहेत. काही पुस्तके दिव्याची, काही पुस्तकं दिव्याची. हा बघा एवढा भाग पुस्तकांचा आणि दिव्यांचा कॉमन आहे, दुसरा आलाय निष्कर्ष. काही घड्याळे दगड, घड्याळ घड्याळांचा आणि दगडांचा संबंध नाही, चुकलं. यावरून उत्तर काय येत आहे? फक्त निष्कर्ष दोन खालील प्रमाणे योग्य आहे. कुठलं दोन, कुठलं बरोबर आहे? फक्त दोन, पर्याय पण आला दोन. पुढला प्रश्न बघा काय आहे. G Z T Z S M S L F L E Y प्रश्नचिन्ह G X P G X R E X R E X P G Z T. हा झेड इथे घेतला, झेड एस एम, हा एस इथे घेतला, एक मिनिट द्या मला, जी झेड टी, हा झेड इथे घेतला, झेड एस एम, या एस ला इथे घेतलं, एस एल ई नाही सॉरी एफ, बरोबर आहे. हा आता या एल ला इथे घ्या, एल ई वाय, या ई ला इथे घ्या. इथपर्यंत गोष्टी क्लिअर आहेत, गॅपचा काही संबंध नाहीये. मग आता संबंध कशाचा आहे व्यवस्थित सगळ्यांनी बघायचंय. मग जी आणि टी एकमेकांच्या विरुद्ध आहेत, झेड आणि एम एकमेकांच्या विरुद्ध आहेत, एस आणि एफ एकमेकांच्या विरुद्ध आहेत, एल आणि वाय एकमेकांच्या विरुद्ध आहेत, ई आणि आर एकमेकांच्या विरुद्ध आहेत. इथपर्यंत क्लिअर आहे. आणि आता सगळीकडे एक्स कॉमन आहे म्हणून ई एक्स आर पर्यायांवरनं. ओके, हम्म समजलंय सगळ्यांना व्यवस्थित समजलंय? किंवा सात सातचा गॅप. बरं घ्या. पुढला प्रश्न, जलद हळू वर प्रश्नचिन्ह, खाली आकाश मस्त प्रसन्न. जलद म्हणजे फास्ट, हळू म्हणजे स्लो, वर म्हणजे अप, डाऊन म्हणजे खाली. विरुद्धार्थी शब्द आहे, समान संबंध आला. पुढे सहाशे एकशे वीस तीस दहा प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे एक पंधरा पाच बारा, सहाशे एकशे वीस तीस दहा, दहा त्रिक तीस, तीस चोक एकशे वीस, एकशे वीस पाचा सहाशे. मग आता गुणिले दोन, किती गुणिले दोन तर पाच गुणिले दोन दहा. पर्याय तिसरा, पाच ने दहा, दहा त्रिक तीस, तीस चोक एकशे वीस, एकशे वीस पाचा सहाशे.
पुढे चिन्ह बदलायची आहेत. काय बदलायचे आहेत? चिन्ह बदलायचे आहेत. पुन्हा एकशे पासष्ट वजा पंधरा भागिले पाच गुणिले सहा गुणिले अधिक सहा गुणिले सोळा बरोबर एकशे दोन. आता अधिक आणि भागिले चेंज करायचे. इथे अधिक केलं, इथे भागिले बसले की भागाकार लागणार नाही. अधिक आणि गुणिले, इथे अधिक म्हणजे इथे गुणिले आणि इथे अधिक जर केलं आपण तर एकशे पाच वजा तीन, सहा त्रिक अठरा आणि अठरा अधिक सोळा नाही जमणार है ना. बघूयात तरी आपण. चला दुसरं, एकशे पासष्ट वजा पंधरा भागिले पाच गुणिले सहा अधिक सोळा. चला एकशे पासष्ट वजा तीन गुणिले सहा अधिक सोळा, अठरा अधिक सोळा एकशे चौतीस. उत्तर किती येणार? यांना खूपच कमी येणार, म्हणजे पॉसिबल आहे का नाही, वजा अधिक नाही. मग आता भागिले आणि वजा करून बघूयात. ठीक आहे, एकशे पासष्ट भागिले पंधरा वजा पाच अधिक सहा गुणिले सोळा, पंधरा एके पंधरा, पंधरा एके पंधरा, अकरा वजा पाच अधिक शहाण्णव. बरोबर आहे का इथपर्यंत? इथपर्यंत बरोबर आहे नक्की का? बघा बरं, मला बोलू नका मग. बरं, अकरातनं पाच गेले, सहा उरले, सहा अधिक शहाण्णव एकशे दोन आले. आलं का उत्तर एकशे दोन आलेला आहे. म्हणून पर्याय कुठला आला मग आपला? चौथाच आला. समजलं? नशीब. पुढे प्रश्न घ्या. विशिष्ट सांकेतिक भाषेत ब्राईटला J S C V J I आणि ब्रोकनला P S C P J M असे लिहिले जाते, तर त्याच भाषेत बजेट कसा लिहिला जाईल? ते बजेट इंग्लिशमध्ये पाहिजे, चुकून मराठीत झाले. चार ऑप्शन आहे. Bright, B R I G H T, bright नंतर काय दिलंय? Broken, B R O K E N. आता बजेटचं स्पेलिंग आहे B U D G E T. Okay, आता बघा J S C V J I P S C P G M. काय केलं आहे सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचंय. आय नंतर जे येतो, आर नंतर एस येतो, बी नंतर सी येतो, बरोबर आहे. इथे बी नंतर सी येतो, आर नंतर एस येतो, ओ नंतर पी येतो. लिहून घ्या. डी नंतर ई येतो, यू नंतर व्ही येतो आणि बी नंतर सी येतो. ई व्ही सी झालं. आता ह्या पुढचं ए आणि डी मध्ये कुठलं तरी बरोबर. जी नंतर एच आय दोन पदांनी, एच नंतर आय जे दोन पदांनी, टी नंतर यू व्ही दोन पदांनी, एन नंतर ओ पी दोन पद, ई नंतर एफ जी दोन पद, के एल एम दोन पद. इथे T U V E F G आणि जी एच आय. उत्तर काय आलं आहे आपलं? E V C V G I. पर्याय पहिला बरोबर, हा चुकला. बरोबर आहे. व्यवस्थित समजून घ्या सगळ्यांनी. समजतंय नाही समजत आहे, काही प्रॉब्लेम आहे, डाऊट विचारायचा आहे, कमेंट सेक्शन मध्ये सांगून ठेवा. नेक्स्ट लेक्चरला मी तुमचा डाऊट तो क्लिअर करून देईन. चला घ्या. ए अधिक बी म्हणजे ए हा बी चा भाऊ आहे, ए वजा बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, ए गुणिले बी म्हणजे ए हा बी चा पती आहे, ए भागिले बी म्हणजे ए ही बी ची बहीण आहे आणि ए ऍट the rate बी म्हणजे ए हा बी चा मुलगा आहे. जर जे ऍट the rate के गुणिले एल वजा एम भागिले एन तर जे चा एन शी संबंध कसा? भाचा मेहुणा भाऊ मावशी. आधी सगळ्यात पहिले बघूयात J at the rate K. J at the rate K म्हणजे जे हा के चा मुलगा आहे. जे काय आहे? के चा मुलगा. के गुणिले एल म्हणजे के हा एल चा पती आहे. के काय आहे? एल चा पती म्हणजे नवरा. एल वजा एम, एल वजा एम म्हणजे एल ही एम ची आई आहे. एल काय आहे? एम ची आई आहे. एम भागिले एम म्हणजे एम हा एम ही एन ची बहीण आहे. एम काय आहे? एन ची बहीण. मग आता बघा हा, आपल्या बहिणीची आई आपली पण आई, आपल्या आईचा नवरा आपले वडील, आपल्या वडिलांचा मुलगा आपला भाऊ. म्हणजेच काय झालं? त्यांनी विचारले जे चा एन शी संबंध कसा? जे हा एन चा कोण झाला? जे हा एन चा भाऊ झाला. यावरनं पर्याय तिसरा आला, बरोबर. ठीक आहे. आजचा शेवटचा प्रश्न बघूयात. क्रिकेट बॅट बॅडमिंटन प्रश्नचिन्ह, चेंडू खेळाडू काठी रॅकेट. क्रिकेट बॅटने खेळतात, बॅडमिंटन रॅकेटने खेळतात.
बरोबर. व्हिडिओ जर आवडत असतील आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओला शेअर करायचंय आणि कमेंटमध्ये सांगायचंय समजलं की नाही. ठीक आहे. दररोज दहा वाजता आपण याच प्रकारे लेक्चर घेणार आहोत, त्यामुळे तुमचा सपोर्ट अजून हवा आहे. लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, नसेल केलं तुमच्या मित्रांपर्यंत कळवा, तुमच्या ग्रुपमध्ये सांगा. आज इथे थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be confident. Thank you.